नमस्कार मित्र हो, धन्यवाद. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराजांच्या अवतार कार्याचे कारण सांगणाऱ्या ओव्या श्री गुरुचरित्रातील एकोणपन्नासव्या अध्यायात आल्या आहेत. या ओव्यांप्रमाणे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराजांच्या अवतार कार्याचे कारण असे की जगामध्ये कलियुगामध्ये विपरीत ज्ञान वाढू लागले. याच्या परिणामाने आत्मज्ञान प्राप्तीच्या मार्गावर अंधळा आणि बहिरा असल्याप्रमाणे भक्तांची अवस्था होऊन कोणास काहीच कळेनासे झाले. पापाचा आणि दुराचरणाचा भार भूमीवर वाढू लागला. या भक्तांना गुरु शिष्य परंपरेच्या आधारे उपासनेचे मार्ग दर्शन होऊन त्याद्वारे गुरुप्रसादाचा लाभ होऊन कैवल्यपद मिळावे म्हणून परमकृपाळू श्री दत्तात्रेय अवधूत महाराजांनी जनांचा उद्धार करण्यासाठी आणि भूमिभार उतरविण्यासाठी श्रीपाद नावाने नरवेश धारण केला. पिठापूर नावाच्या गावात आपस्तंभ शाखेतील आपलराज नावाचा ब्राह्मण सुमती नावाच्या सुलक्षणी पत्नीसह वास्तव्याला होता. ती दोघे दुःखी होती. याचे कारण असे की त्यांची सर्व अपत्य जन्मताच मृत्युमुखी पडत. कालांतराने त्या सत्शील ब्राह्मण दाम्पत्याला एक पुत्र झाला, पण तो होता पांगळा. मग दोन वर्षांनी त्याला दुसरा पुत्र झाला, पण तो होता आंधळा. या दुर्दैवाला काय म्हणावे? एकदा वेदशास्त्र संपन्न आपल राजाच्या घरी अमावस्येच्या दिवशी त्याच्या पिताश्रीचे श्राद्ध होते. माध्यानकाळी साक्षात दत्तात्रेय अतिथींच्या वेशात त्यांच्या दारात उभे राहिले. अशी दत्तगुरूंची प्रसिद्धी पूर्वीपासूनच आहे. दत्त अवतार श्री श्रीपाद वल्लभ स्वामी जन्म पार्श्वभूमी. या कलियुगात भक्तांचा उद्धार करण्यासाठी आद्यदेव श्री ब्रह्मा विष्णू शिव या त्रिमूर्तींनी श्री दत्तात्रेय यांचा अवतार घेतला. ब्रह्मदेव चंद्र झाले, श्री विष्णू दत्त झाले आणि महेश दुर्वास झाले. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो, तिसरे दत्त येथेच राहील, तोच त्रिमूर्ती आहे असं समज. अनुसयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची देवा सेवा करीत तेथेच राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त अत्री अनुसयेचा पुत्र श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिले. अत्री म्हणून आत्रेय व अत्री अनुसयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरुपरंपरेचे मूळ पीठ आहे. श्री दत्तात्रेय यांचेपासून पुढे तीन अवतार झाले. प्रथम श्री गुरु श्रीपाद श्री वल्लभ महाराज हा अवतार, द्वितीय श्री गुरु श्री नृसिंह सरस्वती महाराज व तिसरा अवतार श्री स्वामी समर्थ महाराज. हे तिन्ही अवतार श्री गुरु दत्तात्रेय यांचेच आहेत.
श्री श्रीपाद श्री वल्लभ यांचा जन्म भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थीला झाला. गणेश चतुर्थीला झाला. कृष्ण यजुर्वेद शाखा अपस्तंभ सूत्र भारद्वाज गोत्र भव ब्राह्मणाश्री घंडी कोटा अप्पलराज शर्मा आणि महाराणी सुमतीदेवी यांच्या पोटी झाला. या अवताराची माहिती गुरुचरित्रात पाच, आठ, नऊ व दहा या चार अध्यायात आलेली आहे. श्री दत्तांचा पहिला अवतार असलेला श्रीपाद श्री वल्लभांबद्दल मात्र खूपच माहिती कमी माहिती ठाऊक आहे. भगवान दत्तात्रेय जगोद्धारासाठी इसवी सन तेराशे वीसमध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर नावाच्या गावात आपलराज नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता. त्याच्या धर्मपत्नीचे नाव सुमती. ती मोठी सदाचरणी व पतिव्रता होती. अतिथी अभ्यागताची ती मनोभावे सेवा करीत असे. दोघेही सत्वगुणी होते. ती श्री विष्णूंची आराधना उपासना करीत असे. एके दिवशी माध्यानकाळी श्री दत्तात्रय अतिथी वेशात तिच्या घरी भिक्षेसाठी आले. त्या दिवशी अमावस्या होती. त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध होते. श्राद्धासाठी बोलविलेले ब्राह्मण अद्याप यायचे होते. दारी आलेला अतिथी आलेला हे पाहून सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याची भिक्षा वाढली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील श्री दत्तात्रेयांनी तीन शिरे सहा हात अशा स्वरूपात दर्शन दिले. आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला. तिने श्री दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार घातला. प्रसन्न झालेले श्री दत्तात्रेय तिला म्हणाले, माते, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला जे हवे असेल ते माग. श्री दत्तात्रेयांनी असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्तप्रभूंना म्हणाली, भगवंता, आपण मला जननी म्हणालात तेव्हा ते नाव सार्थ करावे. माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा. मला पुष्कळ पुत्र झाले, परंतु ते जगले नाहीत. त्यातून दोन पुत्र वाचले आहेत, पण त्यातील एक आंधळा आहे व दुसरा पांगळा आहे. ते असून नसल्यासारखे आहेत. म्हणून मला आपल्यासारखा विश्ववंद्य परमज्ञानी देवस्वरूप असा पुत्र व्हावा. सुमतीने अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झालेले श्री दत्तप्रभू पुढील धर्मकार्याचे स्मरण होऊन तिला म्हणाले, माते, तुला मोठा तपस्वी पुत्र होईल. तुझ्या वंशाचा उद्धार करील. कलियुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल. परंतु तुम्ही जर सांगाल तसे करा, नाहीतर तो तुमच्याजवळ राहणार नाही. तुमचे सगळे दैन्य दुःख दूर नाहीसे करेल. असा सूचक आशीर्वाद देऊन अतिथीरूपी श्री दत्तात्रेय अदृश्य झाले. हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला.
काही कामासाठी बाहेर गेलेला अपळ राजा घरी परतला. सुमतीने त्याला सगळी हकीकत सांगितली. माध्यान्हकाळी कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यात चुकू नको असेही श्री दत्तात्रेयांनी सांगितले होते. त्याचप्रमाणे माहूर, करवीर, पांचाळेश्वर या ठिकाणी श्री दत्तात्रेयांचा निवास असतो आणि जे कोणी भिक्षा मागवयास येईल त्याला श्री दत्त प्रभू मानून भिक्षा घालावी असे त्यांनी सांगितले होते. सुमतीने सांगितलेली हकीकत ऐकून अपाळ राजा अतिशय आनंदित झाला. तो सुमतीला म्हणाला, तू अगदी योग्य तेच केलेस. आज श्राद्ध खऱ्या अर्थाने सफल झाले. माझे पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले, कारण आज आपल्याकडे श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णूच आले होते. हे सुमती, तुझे माता पिता खरोखर धन्य आहेत. तुला जो वर मिळाला तसाच पुत्र तुला होईल. पुढे यथाकाली सुमती गर्भवती झाली. नवमास पूर्ण झाल्यावर एका शुभ दिवशी भाद्रपद शुक्ल चतुर्थी सुमती प्रसूत झाली. तिला एक पुत्र झाला. त्याचे जातकर्म करण्यात आले. आपळ राजाने खूप दानधर्म केला. विद्वान ब्राह्मणांनी त्याची जन्मपत्रिका तयार करून त्याचे भविष्य वर्तवले. हा मुलगा दीक्षा करता जगद्गुरू होईल असे त्याचे भविष्य सांगितले. भगवान दत्तात्रेयांनी वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला हे ध्यानात येऊन त्या नवजात बालकाचे नाव श्रीपाद असे ठेवले. हे भगवान दत्तात्रय असून लोकोद्धारासाठी अवतीर्ण झाले आहेत हे आपळ राजा व सुमती यांना समजले. अत्यंत आनंदाने ते श्रीपादाचे संगोपन संगोपन करत होते. यथावकाश श्रीपाद सात वर्षाचा झाला. मग अपाळ राजाने त्याचे यथाशास्त्र मौजीबंधन केले. मुंज होता श्रीपाद चारही वेद म्हणू लागला. तो न्याय, मीमांसा, तर्क इत्यादी दर्शनशास्त्रात पारंगत झाला. त्यावर भाष्य करू लागला. आचार धर्म, व्यवहार धर्म, प्रायश्चित्ते, वेदांत इत्यादींचे ज्ञान तो लोकांना समजावून देऊ लागला. श्रीपादाची असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याने थक्क झाले. त्याच्या मुखातून ज्ञान श्रवण करण्यासाठी अनेक लोक पिठापुरास येऊ लागले. श्रीपाद सोळा वर्षाचे झाले. माता पित्यांनी श्रीपादांच्या विवाहाबद्दल चर्चा सुरू केली. त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारले. त्यावेळी ते म्हणाले, मी विवाह करणार नाही. मी वैराग्य स्त्रीशी विवाह केला आहे. मी ताप तपस्वी ब्रह्मचारी योगश्री हीच आमची पत्नी होय. माझे नावच श्रीवल्लभ आहे. मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे. हे ऐकून आईवडिलांना खूप वाईट वाटले. परंतु तुला ज्ञानीपुत्र होईल, तो सांगेल तसे वाग हे श्रीपाद प्रभूंचे, श्री दत्त प्रभूंचे शब्द सुमतीला आठवले. या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल, तेव्हा याला अडवून चालणार नाही असा विचार करून आईवडील त्यांना म्हणाले, बाळा, तू आमच्या म्हातारपणी आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला आशा होती.
पण आम्ही तुला अडवीत नाही. आपल्याला पुत्रवियोग होणार या विचाराने सुमती दुःख करू लागली. तेव्हा श्रीपाद तिला समज तिला समजावीत म्हणाले, तुम्ही कसलीही चिंता करू नका. तुम्हाला हवे असेल ते मिळेल. मग त्यांनी आपल्या आंधळ्या व पांगळ्या बंधूंकडे अमृत दृष्टीने पाहिले आणि त्या क्षणी परिस्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्या प्रमाणे त्या दोघा भावांना प्राप्ती झाली. आंधळ्याला दृष्टी आली व पांगळ्याला पाय आले. त्या दोघांनी श्रीपादांच्या चरण कमलावर डोके ठेवले. आम्ही आज कृतार्थ झालो, धन्य झालो असे ते म्हणाले. श्रीपादांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून आशीर्वाद दिला. तुम्हाला पुत्र पौत्रांसह सर्व प्रकारची सुखसमृद्धी प्राप्त होईल. तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल. तुम्ही चिरकाल सुखाने आनंदाने नांदाल. तुम्ही आईवडिलांची सेवा करा. तुम्ही परमज्ञानी व्हाल. शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. मग ते आईवडिलांना म्हणाले, या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हाल. आता मला परवानगी द्या. मी उत्तर दिशेला जात आहे. अनेक साधूंना मी दीक्षा देणार आहे. सर्वजण श्रीपादांच्या पाया पडले. श्रीपाद श्री वल्लभ घरातून बाहेर पडले एक व एकेकी गुप्त झाले. धन्यवाद.